श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ शिवपिंडीवरती अर्पण केली जाते. पण तिळाची शिवामूठ का अर्पण केली जात असेल बरं? त्यामागे शास्त्रीय कारण काय असेल? नक्की कारणं काय असतील? तर यामागे आहेत तिळाचे चमत्कार. तिळाची शिवामूठ अर्पण केल्यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ होऊ शकतात. कोणते लाभ तुम्हाला होतील, तसेच तिळाची शिवामूठ का अर्पण करायची, तर आज या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो आणि हा श्रावण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. तसेच श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी एका धान्याची शिवामूठ शिवपिंडीवरती अर्पण केली जाते. आणि बघा, दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ असते ही तिळाची. आता बघा, शिवामूठ म्हणजे काय? शिवाला श्रद्धेने अर्पण केलेलं एक मूठ धान्य. आणि बघा, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची मूठ अर्पण केली जाते, यामागे आहे त्यांचं धार्मिक महत्त्व. तीळ हे अत्यंत पवित्र मानले गेलेले आहेत. याला पापनाशक, शुद्ध करणारे आणि दैवी कृपा मिळवणारे धान्य मानलं गेलेलं आहे. स्कंद पुराणानुसार तिळाचं स्नान, जप, दान, अन्न अर्पण केल्यामुळे सगळ्या गोष्टी सर्वश्रेष्ठ मानल्या आहेत. तिळाच्या पाण्याने स्नान केल्याने, त्याचबरोबर तिळाचं दान केल्याने आणि तीळ तिळाचे पदार्थ जे आहेत ते शिजवून खाण्याने आपल्याला किंवा मग देवांना हे तीळ अर्पण करणं, या सगळ्याच गोष्टी या सर्वात श्रेष्ठ मानल्या गेलेल्या आहेत. आता बघा, शिवाला तीळ का प्रिय आहेत? तर तीळ म्हणजे शुद्धता, सात्विकतेचं प्रतीक. तीळ हे चंद्र आणि शुक्र या ग्रहांशी संबंधित आहे. चंद्र म्हणजे आपल्या मनाची शांती. चंद्र हा आपल्याला मनशांती देतो आणि शुक्र म्हणजे संपत्ती, आर्थिक समृद्धी. आता या दोन्ही ग्रहांशी एकच पदार्थ संबंधित आहे आणि तो म्हणजे तीळ. आणि म्हणूनच असे तीळ जेव्हा आपण शिवपिंडीवरती अर्पण करतो त्यावेळेस आपल्याला मनशांती तसेच आर्थिक समृद्धी या दोन्हीचा लाभ होतो. आणि बघा, दुसऱ्या सोमवारी तीळ अर्पण केल्यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात, पितृदोष दूर होतो. तसेच बघा, आता हे तीळ महादेवांच्या पिंडीवरती कसे अर्पण करायचे आणि कशी पूजा करायची ते आपण बघूया. पण त्याआधी नक्की लाभ काय काय होतो हे आपण पाहूया. तिळाची मूठ अर्पण केल्याने होणारे फायदे ह्याप्रमाणे. पहिला म्हणजे पितृदोष निवारण. तिळामुळे पूर्वज हे संतुष्ट होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आणि पितृ पंधरवड्यामध्ये म्हणूनच तीळ हे तर्पण केलं जातं पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी. त्यामुळे तिळाची शिवामूठ ही पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी असते. आणि दुसरी गोष्ट ती प म्हणजे आरोग्य. मन आणि शरीर स्वच्छ होतं, आजारपण जे आहे ते दूर होतं, कारण महादेव हे आरोग्यदेव आहेत. महादेवांच्या पूजेने मृत्यूचं भय जे आहे ते दूर होतं आणि आजार दूर होतात. म्हणून महादेवांना तीळ अर्पण करण्याचं विशेष महत्त्व आहे. तिसरी गोष्ट प्राप्त होते म्हणजे सात्विकता, मनशांती आणि आध्यात्मिक प्रगती, ग्रहशांतीसुद्धा होते. मगाशी सांगितल्याप्रमाणे ग जे शुक्र आणि चंद्र जो आहे तुमच्या कुंडलीत जे दोष आहेत ते दूर होतात. आणि बघा, चंद्र आणि शुक्राचं दोन्ही जर आपल्या कुंडलीत दोष असतील तर आपल्याला शांती लाभत नाही. सतत अस्वस्थता, सतत डिप्रेशन हे हल्लीचे शब्द आहेत ते आपल्याला अनुभवला येतात. शुक्र ग्रह हा जर कमकुवत असेल तर आर्थिक चणचण भासते. आणि या दोन्ही ग्रहांची शांती करायची असेल तर श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती आपल्याला शिवामूठ म्हणून तीळ अर्पण करायचे आहेत. विवाह योग जुळून येतो. अविवाहितांना योग्य विवाह जुळण्यासाठी आणि योग्य जोडीदार मिळण्यासाठी धनलाभ होतो. म्हणजेच शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत झाला की आर्थिक स्थिती सुधारते. म्हणजे बघा, एका पदार्थाचे किती लाभ आहेत तुम्हीच विचार करा. आणि हे लाभ तुम्हाला माहिती होते का हे तुम्ही नक्की सांगा. आता बघा, शिवामुठीच्या पूजेनंतर आपण जे तीळ महादेवांना अर्पण करतो त्याच्यानंतर काय करायचं तेही आपण पाहूया. पण त्याआधी शिवामुठीची ही पूजा कशी करायची ते पाहूया. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, पांढरे वस्त्र परिधान करायचे आणि शिवलिंगासमोर बसायचं. तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील ही पूजा करू शकता. घरातल्या सर्व देवतांची पूजा करायची, महादेवांची पूजा करायची, महादेवांना जलाभिषेक, पंचामृताने अभिषेक करायचं, बेल, फूल, पान, अक्षदा हे सगळं अर्पण करायचं. यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि टिळा लावायचा आणि आरती करायची. तिथे दिवा प्रज्वलित ला करायचा. आरती करण्या अगोदर शिवामूठ अर्पण करायची, ती पण दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची. बघा, चातुर्मासामध्ये शिवामुठीची कहाणी देखील दिलेली आहे, तर ती वाचायची. शिवामूठ अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. याप्रमाणे तुमची पूजा झाल्यानंतर ती पूजा दिवसभर ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी अक्षदा अर्पण करून ती विसर्जित करणार आहात. त्यावेळी जे तुम्ही धान्य वाहिलेलं आहे म्हणजेच तीळ, तर ते थो गोळा करायचे आणि पूजेनंतर अर्पण केलेले तीळ जे आहेत ते गाईला खाऊ घालायचे किंवा मग त्याच्यामध्ये अजून थोडे तीळ घालून ते गरजूंना दान करायचे किंवा प्रसाद म म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये त्याचं सेवन देखील करू शकता. तर घरामध्ये तुम्ही त्याचं कूट करू शकता, लाडू करू शकता, त्याची भाजी करू शकता आणि ह्या प्रकारे तुम्ही ते नैवेद्य म्हणून आपण प्रसाद म्हणून खायचं. तर बघा, तिळाबद्दल तुम्हाला एवढी माहिती होती का? तसेच तिसऱ्या आणि चौथ्या श्रावणी सोमवारी पूजेचं जे काही महत्त्व आहे किंवा काही माहिती आहे ही तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का? हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर बघा, ही आजची माहिती जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. आणि हो, दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा.